आणि शेवबुंदी घ्या सगळे. दिदीस लाडू घेऊन जाते. तुझ्या हाताना लावीन चुना चुना.
तिथे तुझ्या हाताला चुना लावीन बोलता.
मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आता मी आंघोळ बिंघोळ सगळी केलेली आहे आणि आता गोविंदा आलेली आहे. गोविंदा म्हणजे पोरांची टोली आलेली आहे. तर इथं पप्पा आहे, नाही कपडे धुलतंय. चला चला, पटकन पटकन जाऊ, बघू का ती पोरं आहेत का की नाही. ती बघा, ती बघा. तर बघू, ती बघा ती गोविंद टाक्या बिका उपसल्यान. आमचा काहीच म्हणजे सगळ्या रिकामा केल्या मम्मीच. ते मम्मीच आमची चापटर ना ठावकीला. तर तखरे गेलाय गोविंदा. बघा आमची घर, आमच्या घराच्या बाजूला शेती बितेत मस्त ना हिरवत. तो बघ ना आमचं शकटाचा झाड. सगळ्या बरण्या बिरण्या असतात. रिमझिम पाऊस आहे म्हणून मी जाई नाही, कारण भिजीन शाक म्हणून. इथं बा टाक्या बिका, जयची मम्मीची टाकी उपसली आणि सगळी पिसाळली म्हणजे, कारण टाक्या बिका उपसल्या ना म्हणून.
आवो मेन हीच पोरा खरी गोविंदा कृष्ण पालखीला देईन अर्धा.
इकडं बघा.
जैसांची टाकी.
ती
डिश मध्ये.
डिश मध्ये डिश.
एका इकडून येते.
तर आता अशी गेली पण मी जाईने, पाऊस आहे ना, कसं भिजलो अर्धी.
आपल्या टाकीवर काही नाही ना कलशी बिलशी.
बघू सर.
ते वाट लावतील.
कलशी बिलशी नाही ना आमच्या टाकीवर. बाबा, मी बेकार माणसं आहो. सगळी थोडीशी आहे, थोडासा पाणी आहे. तर दिस
मिक्स नाही केली.
शोबुंदी आणि शेवबुंदी घ्या सगळे. गाईज, सगळे आली. सगळे आली. तर
हा, मग काय मी सांगते टाकी वाटता विघ्नेश ना.
घे रे.
काय विघ्नेश?
तर गी तक्र गेली. मग पाणी बघा काही. तर इथे मी आहे, दीदी रांगोळी करते. चला बघू, पालखी अर्धी वाटत नाही. दीदीने रांगोळी काढलेली आहे.
तानी पाऊस करते ना. तर
पाया पडून जाया काय जायचं ते.
हाय कर. काय आलास?
रामदास बोलतो.
अय हाय तरी कर. हाय करायला सांग. हाय. नवनीत काका इथं. हाय.
हा, नमस्कार.
अरे थांबा. बोलणार नाही. ए, अक्का. आई तपल्यावर.
तर दीदीस लाडू घेऊन जाते.
भक्तांनी पुढे.
माझा तुम्हाला आवाज आवडला असेल तर like करा, सबस्क्राईब करा ना कमेंट करायला विसरू नका आणि बघायला विसरू नका. तानाला विंचुना चुना.
हाता तिथे तुझ्या बोलता हाताला चुना लावून बोलता, नाकाला चुना इथं हाताला चुना बोलतो.
लेली आहे. लय ॲटिट्यूड आहे ग तुला. हा?
ऐक दीदीला ऐक.
लय ॲटिट्यूड आहे.
ए, आमची मेकअप कशी वाटते ना आम्हाला कमेंट करून सांगा.
काठोरी.
हा हा बरोबर आहे.
आमची काव्या बरी. काव्या मग हाय कर.
ते पला ते पण दिसते.
हा, अशी ठेवली तर डोळे चकन होतील. ए चुटकी, अगं थांब चुटकी, हाय कर ना.
जा तेरे नाम. ए तेरे नाम, तेरे नाम.
नको ग, गप बघू मी करते.
आज्ञाला नाही उडी मारता. आज्ञाला आज्ञा येते तुला काव्यासारखी उडी मारता नाही ना?
डोलं वाजण्या चटणी होशील.
मग बघ ती कशी काव्या उडी मारते.
कोणी असं केस ठेवलं तिचं?
काव्या दाखव आज्ञाला उडी मारून.
ए तेरे नाम.
अगं तिला हाय कर ना, नाही तर बोलतो हाय गाईज बोल, नीट बोल, नाही तर मी नाही राहत तुला खाऊ.
तिची
तसं नाही, हाय गाईज.
काय
माझी मेकअप लावू नको, माझी मेकअप पूर्ण वाक्य बोल.
मेकअप कशी आहे?
हाय गाईज, माझी मेकअप कशी दिसते?
हाय गाईस, माझी मेकअप कशी दिसते?
असा कर.
पप्पूस प्रसाद वाटतंय. पालखी लांब आहे. गाईज बाप्पा प्रसाद वाटता.
दहीहंडीच्या शुभेच्छा.
हा,
रघु घरातला शुभेच्छा दहीहंडीच्या.
आमचा मामा. मामा हाय. तर गाईज पालखी आलेली आहे आमची. बघा.
उचलली पाहिजे. कोण आहे?
ए वार्ड क्रमांक 3.
तर मामा नारळ फुलते.
आधी सेफ्टी, आधी सेफ्टी.
कवर काय ठेवली त्या? त्या नाही ठेवायची.
लावला.
नाही वापस. रघु, रघु, प्रसाद, रघु, नारळ फोड.
फोडलाय.
रघु, ठेवू का? पाय पडतो.
रघु, जास्त खाऊ नको हा. खाशील याप करशील बरोबर.
चला आपण पुढं.
तो जय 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 मला कमेंट टाकलेली जैनी ये बायली जैनी. हं? काय र कमेंट टाकतेस म्हणा. काव्या हाय कर, हाय कर काव्या, काव्या ही सॉरी, काव्या हाय कर. बघायला हे बघ का जय फुग फुगवते. का हार घालता. काय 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 बोल बोल.
आणलंय का? मग धीरज कसा शहाणा आहे.
सो आता आम्ही दिगोडला चाललेलो आहोत. तर दीदी झोपांशी उठलेली आहे. काय तिचा झोपांशी उठते. तर मी चाललेली, म्हणजे कपडे बदलवलं कारण मला गुलारण माखवलेली ना पार केली तिथं म्हणून. तर आता आम्ही दिगोडला चाललो. पप्पा आहे, मम्मी आहे अँड मी. तर तो अशोल के बोलते तू माझ्या हातान भेटशील, पण मी भेटणारच नाही गाईज. मी नंतर गावाशी येईन. समजलं ना? आणि गाईज राजू काका आहे ना ते शेतान कोसाळला. तुम्हाला मी आता मुद्द्यावर येते, मी मुद्द्यावर येते. मी दिगोडला चाललेलो आहे. आमचं दुकान पण खोलतं, म्हणजे आम्ही सकाळी गेलो नाही, हंडी होती म्हणून, दही हंडी म्हणून. मी मम्मी बोलली आज सुट्टी घ्या तुम्ही, म्हणून आम्ही सुट्टी घेतली. म्हणून मी आता आम्ही संध्याकाळी चाललो. तर चला सगळे येईल माणसं बिणसं, म्हणजे गाड्या बिड्या होतात आपण.
ओ my God, माझा गाईज लेंगा भिजणार आहे. तर तर मम्मीचा टाइम झाला येते. बघ मग पाऊस येईल, चल फास्ट. ओके. आमच्या देवलाची म्हणजे पालखी गेली ना, तर आता आरती झालेली आहे. तर मी प्रसाद चाललेलो आहे. तर बघू काय घडते काय नाही बघू. तुम्हाला म्हणजे किती किती ब्लॉग झालं ना, तुम्हाला म्हणजे हा वाक्य ऐकायला भेटलाच असेल तर तुम्हाला फेमस वाटतं. बरोबर ना काहीच?
पर्स घेऊन प्रसादाला
चाललं असेल काहीतरी. तर मग मी हसतंय बघा काहीच. री कत्ती पूल का विंदनचा पूल कती भरल्या, मशान फाटीवर डायरेक्ट पाणी आलाय. तर बघू शकता किती भरले, तुम्हाला अंदाज असेलच. तर आता चला अप्पा बदला. <laughs> पप्पाला मी थांबवायला सांगला अक्षरशः, कारण मला काढायचाच होता आणि तुम्हाला पण बघता आला यायला हवं होतं, म्हणून मी तुम्हाला सांग. एवढी ट्रॉफिक लागलेली आहे बघू शकता. तर आमची पप्पासनी पट्टी पट्टीशी काढून आणलेली आहे. हाय या इकडं जागा आहे. तर दुकानं बिकानं सगळी बंद आहेत म्हणजे बघायला. तर गाईज आमचं आता दुकान बंद आहे. तर मामाला बघू चला, हाव काय हाय का नाही मामा. मामा, हाय मामा चाललाय मामा.
कृष्णाचा घ्या.
मम्मी पिसरली मामावर.
नंतर आठवणीत घ्या हा आयप्पाला, तुला ना हा.
मामा. तर गाईज आमचा दुकान उघडतोय पप्पा. आई सलामी दे. बघा लय मोठी हंडी आहे यावर्षी. हो, आगरी कोली. तर आम्ही हंडी बघायला लई मोठी आहे. तर बघू आता सलामी देऊन झालाय का नाही काय माहित नाही. आरती आरती करतात का तर काही माहित नाही. तिथं झालं पाहिजे होतं ना मम्मी? तर आमचा तुम्ही पहिला ब्लॉग तुम्ही दहीहंडीचा बघायला असेल तर ते त्या दही म्हणजे हीच दिघोडची दही होती. पण आता दुसऱ्यांदा पण आम्ही तोच म्हणजे दही काढला. तर बघायला विसरू नका. <laughs> माझ्याकडे सगळे मध्ये बघतात नाही, आपल्याला शरम नाही तर आपल्याला. जा तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवते. गाई सगळी माणसं माणसं आहेत. तर हाय, <laughs> तर सगळी आहे. तर पोरा बिरा आहेत, म्हणजे असे सगळी आहेत. हे सगळे हाय. तर अशी सगळे आपले हाय करत आहेत. तर हंडी मोठी आहे. तर इथे सगळी येईल बघा. तर सगळे येईल. तर तो लाजतोय. आम्हाला तिथे आम्हाला खूप मान भेटला, म्हणजे हात मिळवला तर आम्हाला पण आनंद वाटला. त्याही म्हणजे मायकामध्ये चांगला ब्लॉगर आहे तर खूप. आणि तुम्हाला हंडी म्हणजे हंडी फोडताना तुम्हाला मी दाखवीन. तर इथे गाणे सॉन्ग चालू आहे. मी काही सगळ्यांचा काढला, तुम्हाला माहिती आहे, आबा गोली पण दिसला असेल तुम्हाला. तर बघू कुठे किती वाजता आणि किती काय होते ते तुम्हाला मी दुकान ब्लॉग चॅनलला म्हणजेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, like करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बघायला पण नका विसरू. आणि तुम्हाला माझा
अशी सुंदर असे चार थर आणि खूप चांगल्या पद्धतीने हंडी फोडतोय छोटा गोविंदा. आणि खूप चांगल्या पद्धतीने.